मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे व्हाईट कलर मध्ये i20, variant असणार आहे मॅग्ना, प्राइस असणार आहे एकदम मार्केट तोड असणार आहे. तुमची खूप मागणी असते की मॅडम, आपल्याला व्हाईट कलर मध्ये पाहिजे आणि जे माझे रत्नागिरी साईडचे व्ह्युअर्स आहेत ना, त्यांच्यासाठी 08 नंबर मध्ये मी गाडी घेऊन आले. आणि गेल्या वेळेला मी तुमच्यासाठी i20 आणली होती, ती रेड कलर मध्ये आणली होती. ती इतकी 2 दिवसामध्येच ती सेल झाली आणि ती पण तुमचं इतकं माझ्यावरती प्रेम पाहून ना ती 2 दिवसात कॅश मध्ये डील फायनल झाली. आणि आता आणलेली आहे तुमच्यासाठी 2016चं मॉडेल असणार आहे आणि ही पण असणार आहे पेट्रोल इंजिन, घेणे आणि फक्त चालवणे. सो आपण गाडीच्या टायर पासून सुरुवात करू. आपल्या गाडीचे टायर तुम्हाला चारी पाची सुद्धा तुम्हाला 70 ते 80% भेटून जाते. सो गाडीची बॉडी लाईन पाहून घ्या. गाडी नॉन ऍक्सिडेंट भेटणार आहे तुम्हाला आणि गाडी आपल्याकडे असते, सर्व गाड्या असतात आपल्याकडे एकदम टिपटॉप. आता गाडी आतून जरा पाहू आपण. सेफ्टीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला गाडीमध्ये दोन एअरबॅग भेटतील, रिव्हर्स कॅमेरा सुद्धा तुम्हाला भेटून जाईल, तुम्हाला गाडीमध्ये स्क्रीन पण भेटून जाईल. गाडी असणार आहे पेट्रोल इंजिन मध्ये, तुम्हाला मॅन्युअल गिअर बॉक्स मध्ये कप होल्डर सुद्धा भेटून जाईल. रिअरला सुद्धा तुम्हाला एसी वेंट भेटून जाईल, चारी पॉवर विंडोज भेटून जात, इलेक्ट्रॉनिक ऍडजस्टेबल मिरर सुद्धा भेटून जाईल. इथे स्टेअरिंग माउंट कंट्रोल सुद्धा भेटून जाईल. तुम्ही कॉल रिसीव्ह सुद्धा करू शकता, कट सुद्धा करू शकता, व्हॉल्यूम कमी जास्त सुद्धा करू शकता. भरपूर असे फीचर तुम्हाला ह्या गाडीमध्ये भेटून जाणार आहेत. त्यानंतर तुम्हाला एसी सुद्धा एकदम चिल्ड भेटून जाणार आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे फक्त 72,000 किलोमीटर. मित्रांनो, ही गाडी तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही गाडी सेकंड ओनर मध्ये असणार. ह्या गाडीवरती लोन तुम्हाला करून दिलं जाणार आहे 3 लाख रुपये आणि बाकीचं तुम्हाला 70 ते 80 हजार जर भरले ना, तर तुमची ही गाडी होऊ शकते. ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला लोन फॅसिलिटी उपलब्ध करून दिली जाणार आहे. तुम्हाला ही गाडी पाहण्यासाठी यायचं आहे पुणे पिंपरी चिंचवड हिंजवडी IT park या ठिकाणी. यायच्या अगोदर एकदा कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि ह्या गाडीची पूर्ण डिटेल्स मागून घ्या. येताना तुम्ही जाणकार माणूस सुद्धा घेऊन येऊ शकता. तुम्हाला ही गाडी एकदम बजेट प्राइस मध्ये भेटणार आहे. मित्रांनो, येताना फक्त 70,000 रुपये घेऊन आलात तर ही गाडी तुमची होऊ शकते. मित्रांनो, या आणि दीपा मोटर्स मधून ही स्वप्नाची कार तुमची करून घ्या.